आर्थिक व्यवस्थेची महत्त्वपूर्ण जबाबदारी समजल्या जाणाऱ्या मनपा स्थायी समिती सभापती पदाचा कार्यकाळ पुढील महिन्यात संपणार आहे. यातील नवीन सदस्य नियुक्ती घोषणा येणाऱ्या अठरा फेब्रुवारीला होण्याची शक्यता आहे. स्थायी समितीमध्ये कोणत्या नगरसेवकाची सदस्यपदी नियुक्ती करावी या कामाला पक्षाचे पदाधिकारी कामाला लागले आहे. या समितीमध्ये सुद्धा भाजपा पक्षाचे पक्ष बलाबल असून पुन्हा या सभापती पदावर भाजपा पक्षाचाच नवीन सभापतीची वर्णी लागण्याची शक्यता आहे. आता मनपा स्थायी सभापती पदावर राधा कुरील या आरूढ आहे. मात्र त्यांना आपल्या पदाला कोरोना काळात वेळ न मिळाल्याने त्या पुन्हा सभापती पदावर आरूढ होण्याची त्यांची इच्छा आहे. तर गेली चार वर्षे भाजप पक्षाचे आपल्या प्रभागात नेतृत्व करणाऱ्या तसेच Amravati शहरात अनेक आंदोलनात सहभागी होणाऱ्या नगरसेविका स्वाती कुलकर्णी या सुद्धा स्थायी सभापती पदावर नियुक्ती होण्याची त्यांची इच्छा आहे. स्वाती कुलकर्णी यांनी सुद्धा भाजप वरिष्ठ पदाधिकारीकडे मागणी केली आहे. तर राधा कुरील यांच्यापूर्वीच स्थायी सभापती पदावर काम करणारे भाजपाचेच नगरसेवक तुषार भारतीय हे सुद्धा पुन्हा सभापती पद मिळावे याकरिता कामाला लागले आहे. मात्र मार्च महिन्यात नवीन सभापती पद कोणत्या नगरसेवकाच्या गळ्यात पडेल, कोणता नगरसेवक भाजपाच्या वरिष्ठ पदाधिकारी जवळ आपली सेटिंग करेल हे आता येणाऱ्या काही दिवसातच समोर येणार आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.